सर्वांना जय भीम. अ, पेश आहे कार्यक्रम कोणाचं काय तर कोणाचं काय, हा V B A news पोर्टलच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम घेत आहोत. आणि आज आपण आहोत सिद्धार्थ कॉलनी येथे, चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनी हा आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला मानला जातो, पण येथे शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार आणि प्रसार केला गेला आहे जो पूर्वी कधीही झाला नाही. मग सिद्धार्थ कॉलनीतले जे रा-, राजकारण आणि समाजकारण हे कुठेतरी विघटित झालं आहे, याचा आपण आढावा घेणार आहोत आजच्या या माध्यमातून. तर समाजातील विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत सिद्धार्थ कॉलनीतील, त्यांच्याकडून जाणून घेऊया या परिस्थितीचं अवलोकन कसं करता येईल. तर याच्यामध्ये आपल्यासमोर आहेत पहिले जे आहेत भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य भारत गायकवाडजी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमो बुद्धाय, जय भीम. आज या सिद्धार्थ कॉलनीमधील चित्र आपण पाहतो आहे की बरेच वर्षापासून हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा आजूबाजूचा परिसरसुद्धा आपण बालेकिल्लेच म्हणतोय की लाल डोंगर असेल, रमाबाई असेल किंवा चेंबूर वाशीनाकापर्यंत हे बालेकिल्ले हे कुठेतरी आपण म्हणणारे हे ढासळत चालले आहेत असं चित्र दिसून येते. या सिद्धार्थ कॉलनीमध्ये कधीही भारतीय बौद्ध भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा shivsena म्हणा किंवा आणखी इतर पार्ट्या कधीही आपल्या या कॉलनीमध्ये शिरकाव केला नव्हता. पण आज परिस्थिती बदलली की हे स्वार्थी राजकारण या ठिकाणी होतं आहे असं दिसतंय. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी संपूर्ण आयुष्य खर्ची केलं, एक चळवळ उभी केली, तिला कुठेतरी आपण तडा जातोय आज असं या ठिकाणी चित्र दिसत आहे. आज पाहतोय, आम्ही म्हणत होतो की रात्र वैऱ्याची आहे, पण आज दिवससुद्धा वैऱ्याचा या ठिकाणी होत आहे. संविधानाच्या बाबतीत संविधान ज्यावेळेस दिल्लीला संविधान जाळलं गेलं त्यावेळेस इतर पक्षातील लोक कोणीही काही बोललं नाही. आज मनुस्मृतीसुद्धा शालेय अभ्यासक्रमात येत आहे, परंतु काल अनवधानाने एका व्यक्तीकडून, जितेंद्र आव्हाडाकडून, की जो आपला स्वतः बाबासाहेबाला आपला बाप मानतो, त्याच्या हातून बाबासाहेबांचा फोटो फाडला गेला. परंतु आज जी लोक संविधानाला विरोध करत आहेत, संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहे आणि ते म्हणतात की बाबासाहेबांचा फोटो फाडल्यामुळं जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे, असं हे दुटप्पी धोरण की ज्यांना खरोखर बाबासाहेब आत्मीयता नाही, म्हणजे उद्या एक भीती निर्माण होऊ शकते की बाबासाहेब फोटो हातात घ्यावा की न घ्यावा, असं वातावरण निर्माण होत आहे. आणि म्हणून ही बदलती पिढी आपल्याला बदलावी लागेल. एक नवीन चळवळ, एक कार्यकर्ता, सक्षम निस्वार्थी कार्यकर्ता हा सिद्धार्थ कॉलनीमध्ये पुन्हा निर्माण झाला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
तर आत्ताच गुरुजींनी सांगितलं की इथं आंबेडकर चळवळीमध्ये या बालेकिल्ल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत, भाजपाचा प्रचार होत आहे आणि हे सगळे समीकरणं बदलत असताना त्यांनी असं सांगितलं की जे आपल्याला संविधानवादी स्वतःला म्हणतात आहे ते स्वतः बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो म्हणजे त्यांचा सरळ निशाणा आहे हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड यांच्याशी आहे. आणि जितेंद्र आव्हाडांनी केलेलं कार्य जे मनुस्मृतीच्या बाबतीत म्हणजे मनु त्यांनी फक्त मनुस्मृती जाळली नाही तर त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोही फाडला आहे. म्हणजे थोडक्यात काय, यांना फक्त राजकीय स्वार्थ साधायचा आहे, त्यांना आंबेडकर चळवळीशी काही नाही आहे. सिद्धार्थ कॉलनीतील अजून एक नागरिक आहेत भगवान गरुडजी, तुम्ही चळवळीतले जुने आहात, वेगवेगळ्या पक्षातही काम केलेलं आहे, तर याबद्दल तुमचं सिद्धार्थ कॉलनीतल्या सध्याच्या भौतिक परिस्थितीबद्दल काय बोलू शकता?
धन्यवाद. आत्ताच बेले साहेबांनी सांगितलं मी वेगवेगळ्या पक्षात काम केलं, अजिबात चुकीचं बोलले ते. मी आत्तापर्यंत जे काही काम केलं ते निळ्या झेंड्याच्या बरोबरच काम केलेलं आहे.
नाही नाही तुम्ही निवडणूक लढली होती शिवसेनेकडे.
मुळात सिद्धार्थ कॉलनीमध्ये आंबेडकरी बालेकिल्ला हा जे आपण मोठं नेहमी म्हणतो तसं आता अजिबात चित्र नाही आहे. सिद्धार्थ कॉलनी बालेकिल्ला आज राहिलेला नाही. एकोणीसशे सत्त्याऐंशीपर्यंत मला वाटतं सिद्धार्थ कॉलनी हा बालेकिल्ला होता. मी आणि माझे काही मित्र त्या काळामध्ये सिद्धार्थ कॉलनीमध्ये एकच मंडळ असावं तर सिद्धार्थ कॉलनी सार्वजनिक जयंती उत्सव मंडळ नावाचं मंडळ मी लहू कांबळे, मोगल गवारे, आदिनाथ हिरवे अशा लोकांनी स्थापन केलं होतं. तर याचकरिता केलं होतं की या मंडळाच्या माध्यमातून सिद्धार्थ कॉलनीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण हाताळाव्यात. परंतु दुर्दैवानं केवळ मोगल गवारे हे आणि आदिनाथ हिरवे भाजपमध्ये होते, लहू कांबळे हे भा राष्ट्रवादीमध्ये होते. त्यांना विरोध करून काही लोकांनी ते मंडळ बंद पाडले. कारण आपण अत्यंत हे आहोत, कर्मठ आहोत ना. आपल्या समाजामध्ये आपण स्वतःला बौद्ध समजतो, परंतु आपलं एवढं जात्यांध कुणी नाही आहे. आपण इतर लोकांना त्या सामावून घेत नाही. आणि आता हे दोन पाच मिनिटाचे हे असल्यामुळे मी जास्त मला बोलता येत नाही, परंतु आज हे जे प्रश्न उभे केलेले आहेत हे प्रश्न फार दूरचे प्रश्न आहेत, ते निव्वळ सिद्धार्थ कॉलनी पुरते नाहीत. आणि सिद्धार्थ कॉलनीमध्ये बाहेरच्या लोकांनी प्रचाराला येऊ नये असा काही अलिखित नियम नाही आहे. असं असेल तर तुम्ही बाबासाहेबांना मानतच नाही. बाबासाहेबांनी तुम्हाला घटनेमध्ये दिले, कुठेही जा आणि कुठेही राहा, कुठेही खा, कुठेही प्या, या यालाच तुम्ही छेद लावताय म्हणजे तुम्हाला बाबासाहेब कळलेत का? हा खरा प्रश्न आहे. अजूनही मला आणि माझ्या सहकाऱ्यांना आपण बाबासाहेब म्हणतो त्यांना बाबासाहेब कळलेले नाहीत. बाबासाहेब समजून घेतले पाहिजेत, कारण बाबासाहेबांनी लोकशाहीवादी धोरण पक्षाची स्थापना केली होती, त्या तऱ्हेने आजची ही चळवळ नाही. इथे मनोज संसारे गेले, त्यांचा मुलगा अध्यक्ष, नामदेव रसाळ गेली, तिचं त्यांची बायको अध्यक्ष, उद्या बाळासाहेबांचा मुलगा आणि बायको, रामदास आठवलेची मुलगा आणि बायको, गंगाधर गाडेचा मुलगा आणि बायको, टी एम कांबळेचा मुलगा आणि बायको. अहो कुठं तुमची लोकशाही आंबेडकर चळवळ? पहिलं स्वतःला सुधारा. आणि आपली मुलं बाहेर का जातात माहीत आहे? शिवसेनेचा एक साधा नगरसेवक जेवढं काम करतो ना तेवढं आपला नेता काम करत नाही.
मी ठाम टाक्याच्या बोलतोय. सिद्धार्थ कॉलनीतल्या माझ्या सगळ्या गटातल्या नेत्यांना विनंती आहे, आमच्या कार्यकर्त्यांना, तुम्ही विचार करा, तुमचे नेते एक नगरसेवक जेवढं काम करत तेवढं तरी काम करतात का? आणि का म्हणून आता त्या नवीन पिढीने तुमच्यावर राहावं? तुम्ही त्यांना काय आदर्श दिलात? किती लोकांना पोटा पाण्याला लावलं?
नवीन पिढीला विचारूया.
हा.
नवीन पिढीचे नेतृत्व करणारे राज लहू कांबळे हे आता आपल्या जवळ आहेत, त्यांनाही विचारूया त्यांची मतं काय आहेत ते.
जय भीम. आज ह्या चॅनलच्या मार्फत आम्हाला इथे बाईट देण्यासाठी बोलवलेलं आहे. सुरुवातीला मी स्पष्ट करू इच्छितो, मी कुठलीही राजकीय भूमिका मांडणार नाही, परंतु ते स्पष्ट करत असताना एकच मी गोष्ट आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की siddharthcolony ही निश्चितपणे काल, आज आणि उद्या हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला असणार आहे. जेव्हा जेव्हा आंबेडकरी दलितांचे विषय ज्यावेळेस मांडले जातात, ते ऐरणीवर येतात, त्यावेळेस आंदोलनाच्या मार्फत असू दे किंवा कोर्टाच्या मार्फत असू दे, आपला दलित कार्यकर्ता, आपला भीमसैनिक हा नेहमीच सिद्धार्थ कॉलनीतून हा पेटून उठतो आणि सर्व ते विषय मांडत असतो. आजच्या विषयावर जर बोलायचं झालं तर सिद्धार्थ कॉलनीमध्ये भरपूर असे जे विषय आहेत, जे सामाजिक विषय आहेत, त्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. तरुणांचा विषय आहे, तरुणांच्या नोकरीचा विषय आहे. त्याचप्रमाणे जो त्या विषयाला जो कोण हात घालत नाहीये किंवा दुर्लक्षित करत आहेत, असा माझ्या दृष्टीने एक महत्त्वाचा विषय आज सिद्धार्थ कॉलनीमध्ये भरपूर इथे बघत असतो. तरुणांमध्ये हे नशेचं प्रमाण फार वाढलेलं आहे, त्याविषयी कोण बोलायला मागत नाहीये. तर माझी अशी सर्वच, आता मी माझ्या पद्धतीने त्या विषयावर काम करत असतो, परंतु माझी सर्व सिद्धार्थ कॉलनीतील जनतेला, कार्यकर्त्यांना एक नम्र विनंती आहे की हा देखील फार महत्त्वाचा विषय आहे. याने पिढ्यानपिढ्या बर्बाद होत आहेत, घराच्या घरं उद्ध्वस्त होत आहेत. त्या नशेच्या विषयामुळे काय होतं की तुमचा पैसा खर्च होतो, पैसा खर्च झाला की कर्जबाजारीपणा येतो, त्यामुळे तुमचं कुटुंब उद्ध्वस्त होतं. त्यामुळे हे असे विषय, सामाजिक विषय, ज्याने सिद्धार्थ कॉलनी ही पुढे जाईल. आज सिद्धार्थ कॉलनीतील समस्या बघत असताना हे देखील बघितलं पाहिजे की सिद्धार्थ कॉलनीतील व्यक्ती ही आज M P S C pass out आहे, आज U P S C pass out आहे, त्यांचे प्रिलिम्स मेन्समध्ये ते पास आउट आहेत, मोठमोठ्या पदांवरती आहेत, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, शिक्षक आहेत, वेगवेगळ्या गव्हर्नमेंट नोकऱ्यांमध्ये आहेत. त्यामुळे निगेटिव्ह गोष्ट बघण्या बघण्याच्या वेळेस आपण सिद्धार्थ कॉलनीतल्या पॉझिटिव्ह गोष्टींवरती फोकस करूया आणि पॉझिटिव्ह गोष्टी ज्या सकारात्मक गोष्टी आहेत त्या कशा पुढे येतील आणि ती पुढे आणण्यासाठी मला निश्चितपणे खात्री आहे की सर्व सिद्धार्थ कॉलनीतील सर्व सर्व पक्षीय कार्यकर्ते, मी कधीच पक्ष वगैरे कुठल्या गोष्टी मानत नाही, आपण सर्व एक आहोत, आपण सर्व एकीने पुढे गेलं पाहिजे. सिद्धार्थ कॉलनीतील सामाजिक जे काही विषय असतील त्याला एकजुटाने आपण सामना केला पाहिजे. त्यामुळे सर्वच कार्यकर्त्यांनी हे जे काही तरुणांचे विषय असतील, महिलांचे काही प्रश्न असतील किंवा विकासाचे काही मुद्दे असतील, आज सिद्धार्थ कॉलनीतील जनता ही फार त्रस्त झालेली आहे. पाण्याचे विषय आहेत, गटारींचे विषय आहेत, संडासांचे विषय आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या मुद्द्यांवरती देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की तरुण हा जागरूक आहे. त्याचप्रमाणे इथे असलेले सर्व जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ते देखील एकत्र येऊन ह्या विषयावर लक्ष देतील आणि सिद्धार्थ कॉलनीतील समस्या कशा सोडवता येतील यावरती लक्ष देतील. आणि सिद्धार्थ कॉलनीचा जो बालेकिल्ला आहे तो कुणाचा बाप आला तरी हटवू शकत नाही, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.
आताच आपल्याबरोबर लहू राज लहू कांबळे यांनी आपली त्यांची मनोगत व्यक्त केलं आहे. त्याच्यानंतर आपण जर जाणार आहोत चंद्रकांतजी कटारे हे सामाजिक कार्यकर्ते पण आहेत, त्याचबरोबर आंबेडकर चळवळीचे अभ्यासक म्हणून त्यांनाही बोल संबोधलं जातं. त्यांना विचारूया की सिद्धार्थ कॉलनीतले तरुणांचे प्रश्न काय आहेत, सामाजिक प्रश्न काय आहेत आणि राजकीय प्रश्न काय आहेत.
जय भीम, नमस्कार सर्वांना. खरं तर सिद्धार्थ कॉलनी हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला बालेकिल्ला आपण बोलत असतो, पण प्रत्यक्षात गेल्या काही वर्षात सिद्धार्थ कॉलनीमध्ये आंबेडकरी चळवळीला पोषक असं वातावरण दिसतच नाही आहे मुळात. कारण त्याचं कारणच तसं आहे, कार्यकर्त्यांकडे ऊर्जा भरपूर आहे, पण ती ऊर्जा विभागली गेलेली आहे आणि त्यामुळे होतंय काय, एखादी महत्त्वाचं काम आपल्याला करायचं असेल, एखादी महत्त्व महत्त्वाची गोष्ट आपल्याला पुढे न्यायची असेल तर तिथे आपण गटातटात विभा विभागला जातो. आपली ताकद म्हणजे फक्त आपल्यावर काय बालंट आलं, संकट आलं तर आपण सामाजिकदृष्ट्या एकत्र येतो, परंतु आपण राजकीय चळवळीमध्ये खूप पाठीमागे आहोत. आणि राजकीय चळवळ आपली का उभी राहत नाही त्याचं कारणही आहे तसंच. त्या राजकीय चळवळ उभी राहण्यासाठी आपले नेते मंडळी जे आपलं राजकीय नेतृत्व करतायत, आपले अनेक नेते असतील, मी कोणाचे नावं घेत नाहीत, पण ते कधीही मनापासून एकत्र आले नाहीत, त्यामुळे आपली राजकीय ताकद उभी राहिली नाही. आणि हक्काचा आपला नगरसेवक, हक्काचा आपला आमदार, हक्काचा आपला खासदार हा लोकसभेत किंवा विधानसभेत किंवा महापालिकेत जाऊ शकला नाही. त्याचं कारण आपल्या नेत्यांचा नेते मंडळींचा अहंकार आहे. मी कोणाचंही नाव नाही घेत, मग तुम्ही त्याच्यात समजून जा की नेते मंडळींमुळे कार्यकर्त्यांना, मग काही कार्यकर्ते त्यामुळे वेगवेगळ्या पक्षात जाऊन काम करू लागले आहेत. आणि ज्याला राजकीय चळवळीची आवड आहे किंवा सामाजिक काम करण्याची आवड आहे तो मग कुठं त्याला एक मार्ग पाहिजे असतो, एक संघटना पा पाहिजे असते आणि मग तो वेगवेगळ्या पक्षात जाऊन काम करायला लागलाय. त्याच्यामुळे आपण कोणावर बंधनं आणणं, निर्बंध टाकणं हे मला तरी योग्य वाटत नाही. म्हणून राहता राहिला प्रश्न सिद्धार्थ कॉलनीतल्या आड्या जे काही अडचणी आहेत, सामाजिक समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी कार्यकर्त्यांनी मनापासून एकत्र येणं आवश्यक होतं. तसा प्रयत्न होतोय, पण काही गोष्टी अशा इथे आलेल्या आहेत की तिथे कार्यकर्त्यांचा अहंकार किंवा मीपणा किंवा एखादी गोष्ट माझ्याकडूनच घडली पाहिजे असा जो अहंकार आहे त्यामुळे त्या गोष्टी तशाच त्याच जागेवर स्तब्ध आहेत, कुठेही काय मार्ग निघत नाही. विकासाचा मग मुद्दा असेल आणि प्रत्येकजण मीच नेता आहे ह्या पद्धतीने म्हणजे एकमेकांशी समन्वय साधून काम करण्याची प्रामाणिकपणे इच्छा नाही आहे. सगळ्यात दुर्भाग्य ह्या गोष्टीचं आहे. समन्वय साधून काम केलं तर आपण काहीतरी पुढे जाऊ शकतो, परंतु प्रत्येकाला असं वाटतंय की माझ्याकडूनच ही गोष्ट तडीस नेली पाहिजे, पूर्ण झाली पाहिजे, पूर्णत्वास गेली पाहिजे. आणि त्या कार्यकर्त्यांच्या हा अहंकारामुळेही कुठेतरी आपण विकासाच्या मुद्द्याकडे पण मागासलेले आहोत, पुढे सरकत नाही आहे. तसंच राजकीय ताकद, मी मगाशीच म्हटलं की आपल्या नेते मंडळींचा अहंकार आपली राजकीय ताकद उभी राहत नाही त्यासाठी कारणीभूत आहे. आणि म्हणून आपला तरुण इतर पक्षांमध्ये जाऊन काम करतोय, कारण त्याला तिथे तसा स्कोप मिळतोय. आणि म्हणून आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आपण म्हणतो, पण तो बालेकिल्ला गेल्या काही वर्षात कमकुवत झाला आहे हे प्रत्यक्षपणे आपल्याला मान्य करावेच लागेल. आणि त्यासाठी आज जी तरुण पिढी आहे त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना मेन स्ट्रीममध्ये आणण्यासाठी आंबेडकरी चळवळीत काय कामं बाकी आहेत, कशा पद्धतीने कामं होऊ शकतात हे सांगण्याची, त्यांना मार्गदर्शन करण्याची फार नितांत गरज आहे. तरच ह्या चेंबूर परिसरात सिद्धार्थ कॉलनी हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला होता किंवा आहे हे आपल्याला छातीठोकपणे सांगता येईल. पण गेल्या काही वर्षात तरी तशी परिस्थिती राहिली नाही, हे मी माझ्या अनुभवाने तरी मी स्पष्टपणे बोलू शकतो, परखडपणे बोलू शकतो. धन्यवाद मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
खरं तर आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून ज्यावेळी आपण उपयोग हा शब्द उपयोगात आणतो त्यावेळी इथली सामाजिक राजकीय परिस्थिती आपल्याला बघावी लागते. पण सध्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये ज्या तऱ्हेने शिवसेनेचा प्रचार आणि प्रसार झाला आहे त्याला इथला कार्यकर्ता आणि इथली जी वैचारिक बैठक आहे ही कुठेतरी कमी पडते असंही चंद्रकांतजी कटारे यांनी सांगितलेलं आहे. आपल्याकडे अजून एक वक्ते आहेत जे सामाजिक चळवळीमध्ये पण आहेत आणि त्यांचा राजकीय अनुभव पण थोडा आहे. त्यांच्याकडून आपण कांबळे साहेब थोडक्यात तुम्ही सांगा की आंबेडकरी चळवळ सिद्धार्थ कॉलनीमध्ये जसं चंद्रकांत कटारेंनी बोललं की इथे बेकारी वाढलेली आहे किंवा इथला समन्वय नाही, अहंकार आहे, याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं की हे त्यांचे जे मुद्दे आहेत ते बरोबर आहेत?
सविनय जय भीम.
कटारे म्हणाल्याप्रमाणे बरोबर आहे. सिद्धार्थ कॉलनीत तुम्ही पाहिलं असेल की एखादा कार्यक्रम असेल, उदाहरणार्थ कवाली, कवाली म्हटलं की सिद्धार्थ कॉलनीत लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्या मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहतात. पण तेच जर एखादा कार्यक्रम आपण आंबेडकर चळवळीचा एखादं व्याख्यानमाला, एखादं चर्चासत्र अशी गोष्ट आयोजित केली की त्याला पुरेशी गर्दी होतच नाही. का होत नाही? त्याला कारण आपली चळवळ का प्रत्येकजण एकला चलो रे ह्या गोष्टीप्रमाणे आपापला एक एकला चालला आहे आणि मीच मोठा ह्या ध्येय प्रत्येकाने ठरवलेलं आहे. तर माझे सगळे जे आपले सगळं तरुण मित्रमंडळी आहेत त्यांना विनंती आहे, पक्ष बाजूला ठेवा, धर्म बाजूला ठेवा, एक अनुयायी, बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून एक कट्टर एक आपल्या फ्युचरसाठी, आपल्या भविष्यासाठी, आपल्या इथून पुढच्या भविष्यासाठी सगळे एकत्र येऊया. राजकारण होतच राहील, कारण आपल्या घरातलेच तुम्ही पाहिलं असेल वेगवेगळे एक कोण या पक्षात आहे, कोण त्या पक्षात आहे. पक्षाचा विचार करू नका, फक्त आपला स्वतःचा विचार करा. आणि इथून पुढे कॉलनी व्यवस्थित होण्यासाठी काही म्हणालेत की सिद्धार्थ कॉलनी हा बालेकिल्ला आहे आणि तो राहीलच, कारण सत्तर टक्के सिद्धार्थ कॉलनीत बहुजन आपली रिपब्लिकनची संख्या आहे. मी परत एकदा सगळ्यांना आपल्या तरुण बांधवांना विनंती करतो की सगळ्यांनी एकत्र या आणि सिद्धार्थ कॉलनीचं नाव पूर्वी जसं होतं त्याप्रमाणे मोठं होईल हीच अपेक्षा. जय भीम, जय बुद्ध.
आपल्याकडे अजून एक आहेत तरुण कार्यकर्ते गणेशजी गवारे, त्यांचं सिद्धार्थ कॉलनीबद्दल काय मत आहे आणि तरुणांबद्दल त्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण प्रश्न विचारूया.
अ, धन्यवाद बेले साहेब, आम्हाला बोलण्याचा चान्स दिल्याबद्दल. अ, आपले बरेच सिनियर वक्त्यांनी आपापलं मत मांडलेलं आहे सिद्धार्थ कॉलनी आणि राजकारणाच्या बद्दल. मला असं म्हणायचं आहे की अ, काही असे म्हणतात, बाहेरच्या वसाहतीतले असे म्हणतात की जर सर्वात जास्त कार्यकर्ते भेटतील त्या सिद्धार्थ कॉलनीतच भेटतील, गल्ली बोळात भेटतील. जसे गरुड साहेब पण बोलले की जे ह्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये जेवढे राजकीय पक्ष भेटतील तेवढे कुठल्याही वसाहतीत भेटणार नाही. पण मला असो किती राजपक् राजकीय पक्ष असो, पण शेवटी आपल्याला हे बोलायचं की आपला एक जो समाज आहे, राजपक् राजकीय पक्ष जर साईडला काढले आपण तर शेवटी आपण बौद्ध बांधव एकत्र आहोत. तर <clears throat> ह्या जीवनामध्ये लागणाऱ्या तीन गरजा, अन्न, वस्त्र, निवारा. अन्नामध्ये पण आपण मजबूत झालेलो आहोत, वस्त्रामध्ये आपण खूप डॅशिंग झालेलो आहोत. पण निवाराबद्दल मला असं म्हणायचं आहे की हा निवारा आपण सुधरवू शकत नाही. आपल्याकडे चांगले शिकलेले लोक आहेत, चांगल्या माध्यमातले लोक आहेत, पण ते ह्या निवाऱ्याबद्दल केव्हा विचार करतील? आज ही घाण, ह्या रोगराई, लाईटीची समस्या, पाण्याच्या समस्या, तर हा विकास कधी होईल? तर सगळ्यांनी आता एक निसर्गाचं जिथं साप तिथं मुंगूस, बरोबर आहे. पण आपल्या सापाला आणि या मुंगूसाला बाजूला ढकलून आपण एकत्र येऊन ह्या विकासाचा, आणि जसं राज कांबळे पण बोलले की जे आजूबाजूच्या प बाजूला व्यसन वाढत आहेत, मुलं भरकटली जात आहेत, तर इथे कुठेतरी तोडगा आपल्याला काढलाच पाहिजे आणि डेव्हलपमेंटचा विचार सगळ्यांनी एकत्र येऊन केलाच पाहिजे, असं तरी माझं मत आहे. धन्यवाद.
गणेश गवारींनी जे मुद्दा मांडला आहे की डेव्हलपमेंटचा, तर सिद्धार्थ कॉलनीची डेव्हलपमेंट ही कशामुळे अडकलेली आहे?
मी मगाशीच सांगितलं, विकासाचा मुद्दा महत्त्वाचा आहेच, परंतु प्रत्येकाने काय मा प्रत्येकाने असं ठरवलंय की हे विकासाचा मुद्दा माझ्याच माध्यमातून मार्गी लागला पाहिजे. हा सगळ्यात मोठा याच्यातला दुर्दैवाने आपला म्हणजे मोठा भाग हा आहे याच्यातून की आपण एकत्र येऊ शकत नाही ह्या विकासाच्या मुद्द्यावर, आणि तिथे कुठेतरी विकासाचा मुद्दा अडखळला आहे. कारण प्रत्येकाच्या मनात हाच विचार आहे की माझ्याकडूनच हे मार्ग मार्गी लागलं पाहिजे, पण समन्वय साधायचा प्रयत्न कोणी करत नाही. मग याच्यात नेमका आर्थिक काही उठाठेवी आहेत का, आर्थिक धोरणं आहेत का प्रत्येकाचे, हे एकदा सिद्धार्थ कॉलनीच्या घरधारकांना त्यांनी स्पष्टपणे सांगावं. कारण काही कार्यकर्ते जाहीरपणे काही रक्कम मागतायत आणि तो व्हिडिओ सगळ्यांनी पाहिलेला आहे. तर अशा पद्धतीने मग प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं का की विकासाच्या आडून आपली आर्थिक बाजू मजबूत करून घ्यायची? हा सगळ्यात मोठा दुर्दैवानं सिद्धार्थ कॉलनीच्या विकासाला लागलेला हा सगळ्यात मोठी एक कीड आहे आणि ती कीड सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. कारण मी परखडपणे बोलणार आहे आणि बऱ्याचशा खाजगी कार्यकर्त्यांना मी बऱ्याचदा बोललेलो आहे. इव्हन काही मुद्द्यांवर मी राजू वाघमारेशी सुद्धा ह्याच विषयावर चर्चा केलेली आहे आणि काही कार्यकर्ते जाहीरपणे पैशाचं गोष्टी करतायत. त्याच्यामुळे जर विकासाचा मुद्दा का अडला असेल तर याच्यात आर्थिक आर्थिक देवाणघेवाण आलेले आहेत आणि प्रत्येकाला असं वाटतं की माझाही खिसा गरम झाला पाहिजे.